सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरात शेतकरी पुतळ्याजवळील पारोळा रस्त्यावर मोठा अपघात घडलाय. अचानक रस्त्याच्या मध्यभागी मोठा खड्डा पडलाय. त्या खड्ड्यामध्ये माल वाहतूक करणारा ट्रक फसला. यावेळी ट्रक अचानक एका साईडला झुकल्याने मोठा अनर्थ टळलाय. बांधकाम विभाग आणि मनपाच्या वतीने रस्ता बनवण्याचं काम गेल्या 3 वर्षांपासून सुरू असून संथ गतीने काम सुरू आहे. खराब रस्त्यासंदर्भात 2 दिवसांपूर्वी शिवसेनेने आंदोलन देखील केले होते. नागरिक मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त करीत आहेत. सदर अपघात झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकाऱ्यांना संपर्क साधत झालेला घटनाक्रम सांगितलाय. यावेळी शिवसेनेचे विभाग प्रमुख सागर निकम, ज्योतिताई चौधरी, सोमेश भाऊ कानकाटे, प्रेम कानकाटे, दीपक सोनटक्के आदी शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मी जितेंद्र गंगाधर भागवत, गाडी मालक, गाडी नंबर MH 18 BH 3897. ही गाडी मार्केटमधून माल भरून नागपूरला जात होती. तर या ठिकाणी इतक्या निकृष्ट दर्जाचा रस्ता आहे की गाडी अक्षरशः एक साईड झुकून गेली. मोठा अपघात होता होता टळलेला आहे. तर या घटनेचे जबाबदार आता आम्ही कोणाला धरायचे?
या घटनेचे जबाबदार कोण?
तर तुम्ही कामं व्यवस्थित व्हायला पाहिजे.
गाड्या चालवायच्या का नाही
जो रोड बनवला आहे, डांबरी रोड आहे, त्याच्यावर नालीचं काम चालू आहे. त्या नाली कोरलेली असताना तिथे कमीत कमी सिमेंट, डांबर हे टाकायला पाहिजे होतं, पण त्यांनी फक्त माती टाकून सनी काम दाखवले. तिथं हलके वाहनं चालवत होते, त्या हलक्या वाहनां जात होते, पण ही लोडिंग गाडी आहे, लोडिंग गाडीला आज अपघात होता होता वाचलाय. याचं भरपाई आता कोण देणार आहे? हे आम्ही भरपाई मागण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहोत, नगरपालिका किंवा PWDकडे.
PWD
पण असा मोठा अपघात व्हायला नको याच्या पुढे, हे त्यांनी काळजी घ्यावी. एक जर गाडी पलटी झाली असती, बाजूला मोटरसायकल, कार वगैरे कुणीही असतं आणि ते दाबले गेले असते, ते याची जबाबदारी कोण घेणार अपघाताची?
याची जबाबदारी धुळे सिटीमध्ये.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक पारोळा रोड ते कृषी महाविद्यालयापर्यंत 12 कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी मॉडेल रस्त्याचं काम भारतीय जनता पक्षाच्या माजी महापौरांनी आणि त्यावेळच्या विद्यमान खासदारांनी मोठा गाजावाजा करत या ठिकाणी उद्घाटन या रस्त्याचं केलं. गेल्या 4 महिन्यापासून या रस्त्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. या रस्त्याचा गटारीचं काम असेल किंवा इतर काही डिवायडरचे काम असेल ते MGPकडे वर्ग केल्याचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता RR Patil साहेब यांनी आम्हाला सांगितलं. मध्यंतरी महानगरपालिकेने <coughs> देखील या ठिकाणी ज्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने आंदोलनं केली, महानगरपालिकेने देखील हे काम त्या ठिकाणी थांबवलं आणि MGPच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तंबी दिलेली होती. आपण आज या ठिकाणी बघू शकता की हा ट्रक या ठिकाणी कशा प्रकारे फसलेला आहे. मुळातच या रस्त्याचं जे पिचिंगचं काम सुरू असताना जे या ठिकाणाहून चारी खोदली गेलेली होती, त्या चारीमध्ये काळी माती टाकल्यामुळे हा ट्रक पूर्ण अर्ध्याच्या वरती त्या ठिकाणी फसलेला आहे. असेच प्रकार या रस्त्यावरती वारंवार घडत आहेत. नागरिकांना प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत. दररोजचे हजारो वाहनं या रस्त्यावरनं जातात. उद्या मंगळवार आहे, या ठिकाणी बाजार भरणार आहे, शेतकऱ्यांचा माल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येत असतो. अशा प्रकारे विकास कामं या धुळे शहरामध्ये सुरू असताना धुळे शहराचे विद्यमान आमदार यांनी या विकास कामांकडे प्रामुख्याने जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. कारण विकास कामांवरती त्यांनी मंजूर करून आणलेला पैसा किंवा त्यांच्या पक्षाने मंजूर करून आणलेला पैसा हा वारंवार मंजूर होण्यासारखा नाही आहे. असं असताना हे विकास कामं जर चांगल्या क्वालिटीचे जर झाले तर त्या ठिकाणी निश्चितच धुळे शहराच्या नावलौकिकामध्ये भर पडणार आहे. अशा प्रकारे जर या रस्त्यांचे कामं या ठिकाणी MGP असेल, महानगरपालिका असेल किंवा बांधकाम विभाग असेल जर करत असेल तर हा रस्ता हा भ्रष्टाचाराचा मोठा अड्डा झालेला आहे. हेच शिवसेनेने 4 दिवसापूर्वी या रस्त्यावरती जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये देखील आम्ही अशा प्रकारचा आरोप केलेला होता. आज या ट्रक चालकाला त्याचा माल घेऊन जात असताना या यातनांना सामोरं जावं लागलेलं आहे. आपण बघू शकता त्यांनी आता मशीन देखील, क्रेन देखील मागवलेली आहे हा ट्रक बाहेर काढण्याकरता. वारंवार या घटना होत असून हे धुळे शहराला शोभणारी गोष्ट नाही आहे. तर सत्ताधारी पक्षाने आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ज्यांना या धुळे शहराचं प्रतिनिधित्व करायचं आहे, ज्यांना नगरसेवक बनायचं आहे, त्या लोकांनी असे विषय प्रामुख्याने सोडवणे गरजेचे आहे असं या ठिकाणी आम्हाला वाटतं. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून अशा बोगस कामांच्या संदर्भामध्ये आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाकडे आमची मागणी देखील केली आहे. या कामावरती आम्ही जातीने लक्ष देऊन चांगलं काम कसं होईल याची आम्ही निश्चितच काळजी घेऊ.